अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या महापुरुषाने देशाला जगातील श्रेष्ठ संविधान दिले, ज्यांनी विषमतेची साखळदंड तोडली, त्यांच्याप्रती अशी कृत्ये करणे हे केवळ त्या व्यक्तीचा द्वेष नाही, तर भारतीय संविधानाचा आणि लोकशाही मूल्यांचा अपमान आहे. अशा घटनांकडे पाहताना आपण वैचारिक दृष्टिकोनातून हे समजून घेतले पाहिजे की एक. विचारांची भीती. जेव्हा कोणाकडे दुसऱ्याच्या विचारांना उत्तर द्यायला शब्द नसतात, तेव्हाच ते हिंसेचा किंवा अशा नीच कृत्यांचा आधार घेतात. बाबासाहेबांचे विचार इतके प्रबळ आहेत की त्यांचा पुतळा नष्ट करण्याचा प्रयत्न करून त्यांचे विचार पुसता येत नाहीत. दोन. पुस्तकाची होळी विरुद्ध पुतळ्याचा अपमान. या दोन घटनांमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, कारण ते पुस्तक मानवी हक्कांच्या आड येत होते. तो एक वैचारिक निषेध होता, कोणा व्यक्तीवरचा हल्ला नव्हता. तो अन्यायाविरुद्धचा पुकार होता. आज पुतळ्याचा अपमान झाला. हा केवळ द्वेष आहे. हे कृत्य प्रगतीविरोधी मानसिकतेचे लक्षण आहे. ज्यांना आजही समता आणि बंधुता मान्य नाही, तेच असे प्रयत्न करतात. तीन. ही वैचारिक लढाई आहे. बाबासाहेब म्हणायचे, माझ्या पुतळ्याची पूजा करण्यापेक्षा माझे विचार वाचा आणि ते आचरणात आणा. पुतळ्यावर हल्ला करून ते बाबासाहेबांना संपवू शकत नाहीत, कारण बाबासाहेब आता पुतळ्यांमध्ये नसून कोट्यवधी लोकांच्या विचारांत आणि संविधानाच्या प्रत्येक कलमात जिवंत आहेत. पुतळा जाळणाऱ्यांना कदाचित हे ठाऊक नसेल की बाबासाहेब हे केवळ माती किंवा धातूचे बनलेले नाहीत. ते एक विचार आहेत. तुम्ही एक पुतळा जाळाल, पण संविधानाच्या रूपाने घराघरात पोहोचलेले बाबासाहेब कसे जाळणार? ज्यांनी पुस्तक जाळून माणसाला स्वातंत्र्य दिलं, त्यांचा पुतळा जाळणारी मानसिकता आजही गुलामगिरीच इच्छिते. अशा घटनांमुळे समाजात तेढ निर्माण होऊ नये, उलट बाबासाहेबांचे विचार अधिक ताकदीने लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे.